जय हिंद. शाबास. मंचावरील उपस्थित प्रमुख पाहुणे, अध्यक्ष आपल्या संस्थेचे, तसेच आपले वरिष्ठ अध्यक्ष पाटील सर, या सर्वांना मी पहिल्यांदा नमन करतो. तसेच माझे गुरुवर्य अजित पाटील सर, रावसाहेब तात्या, परत कदम सर यांना मी वंदन करतो. आणि मी एक मिलिटरी मॅन आहे आणि मिलिटरी मॅन रिटायर झालेला आहे. ज्यावेळी शाळेचा तेरा टक्के निकाल लागला होता, शाळेचा तेरा टक्के, तुमच्या शाळेचा सत्त्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के निकाल आहे. त्या तेरा टक्के मुलामध्ये शंभर मुलामध्ये तेरा मुलं पास झाली, त्यामध्ये पाचव्या नंबरला मी. माझी पर्सेंटाईल सांगितलं तर तुम्हाला थोडंसं हसू येईल, पण मी तुम्हाला सांगतो की माझी पर्सेंटाईल आहे फोर्टी सिक्स, शेहेचाळीस पॉईंट तेरा टक्के. बारावीला बेचाळीस पॉईंट तेरा टक्के ही मार्क्स आहेत माझी. आम्ही मिलिटरीत भरती झालो. मी असाच बक्षीस घ्यायला यायचो एखाद्या मुलासारखं, स्टेजवर बसायचो, शिक्षकांचा सदैव मार खायचा, पण मी खाली बसायचो. त्यावेळी दुसरा मुलगा बक्षीस घ्यायला जायचा, मी खाली बसायचो. मी बक्षीस घेत नव्हतो कधी, कारण मी वर्गाचा सर्वात ढ असणारा विद्यार्थी. मी कधी बक्षीस घेतलं नाही, पण मी खाली बसायचो आणि मी विचार करायचा, मला कधी संधी मिळेल की स्टेजवर बक्षीस देण्याचं दुसऱ्याला. आणि आज फार मोठी गोष्ट आहे की तुमच्यासारखी मुलं त्या संस्थेत शिकतात. त्या संस्थेचा इतिहास असा आहे, या जागेचा इतिहास असा आहे, ही जागा पवित्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी जिथे जिथं पाय लागला ती जागा पवित्र होते, कारण छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज हे मराठ्यांना मिळालेलं वरदान आहे. आणि या जागेवरती आपण बसलेला आहे. सतराशे बत्तीस साली या जागेवरती दोन छत्रपतींची जी भांडणं होती त्याचा तह त्या किनी गावामध्ये झालेला आहे आणि इथंच झालेला, या एरियातच झालेला, त्या जागेवर तुम्ही बसलेला. तुम्ही फार पुण्यवान आहात. सरांनी सांगितलं की आठ ऑगस्टला Kranti deen म्हणजे महात्मा गांधींनी नारा दिला चले जाऊचा, आणि नऊ ऑगस्टला क्रांती झाली म्हणून नऊ ऑगस्टला आपण Kranti deen साजरा करतो. मग हा Kranti deen साजरा करत असताना आपल्या मराठी नेत्यांचा कुणाचा किती सहभाग आहे, हे मराठी लोकांनी काय काय केलं? तुमच्या गावातले सुद्धा तीन दनाने म्हणून आता त्यांनी नाव सांगितलं, ते स्वातंत्र्य सैनिक आहे.
ज्यांना भूमिगत व्हावं लागलं. त्याचबरोबर क्रांतिसिंह नाना पाटील एकोणीसशे साली जन्माला आलेले क्रांतिसिंह नाना पाटील एका साध्या कुटुंबात, दहा बाय दहाचं त्यांचं घर आहे, मी बघितलेला, किणी मच्छिंद्र गाव आहे. त्या गावात जन्मलेला एक मुलगा, तो थोडा शिकतो, सातवी शिकला आणि त्याला सातवी शिकल्यानंतर इंग्रजांनी त्यांना तलाठी बनवलं. मग चांगली नोकरी, तलाट्याला फार चांगलं त्या काळात मानायचे, आता सुद्धा तलाट्यांना मानलं जातं, पण त्या काळात फार मानायचे. आणि तलाठी असताना त्या व्यक्तीनं ते वटारा आहे, तुम्ही जाताना वटारे गाव लागतं, त्या गावामध्ये नोकरी केली. आणि नोकरी करत असताना इंग्रजांचा होणारा जो अत्याचार आहे, जो जुलूम आहे, तो जुलूम, त्या जुलमाविरुद्ध आवाज उठवण्याचं काम क्रांतिसिंह नाना पाटलांनी केलं. त्या लोकांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. अरे क्रांतिसिंह नाना पाटील नागनाथ नायकवडी सातारा गेले होते का कामानिमित्त, त्यांना पकड वॉरंट निघालं होतं इंग्रजांकडे, त्यांना खबर मिळाली. आणि ज्यावेळी त्यांना खबर मिळाली तेव्हा त्या गुप्तहेरांनी त्यांना सांगितलं की इथं थांबून चालणार नाही, जिल्हा पहिला क्रॉस करा, वरडा जिल्हा जावा तुम्ही इथून सांगितलं. तर क्रांतिसिंह नाना पाटील आणि नागनाथ नायकवडी सातारमध्ये पळत आले त्या आष्ट्यापर्यंत. आज आम्ही शंभर मीटर पळालो तर आपल्याला धाप लागते. सातारापासून आष्ट्यापर्यंत पूर्ण जात असेल तर काट्या कुट्याचं पळत आले, चांगल्या रस्त्यात नाही. वसंतदादा पाटील तीन वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, चौथी नापास असणारा व्यक्ती, त्यांच्या गुगलवर सर्च करा, त्यांच्या खांद्यावरती गोळी लागल्या. सांगलीच्या जेलमध्ये त्यांना घातलं होतं. आणि जेलमध्ये घातल्यानंतर ते जेलमध्ये इतके दिवस राहिले त्यांना काही कळलं ना. आणि अण्णासाहेब पत्रावळे म्हणून सांगलीचे एक मोठी व्यक्ती होते, ते स्वातंत्र्य सैनिक. ही दोन दोन व्यक्ती संघटित त्याच्याबरोबर त्यांचे दोन साथीदार. त्यांनी विचार केला की मला इथून जेलातून बाहेर गेलं पाहिजे, कारण इंग्रजांच्या जुलमीशक्तीविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. मग दादा वसंतदादाने सांगितलं की मला त्या सैनिकाला मारायला पाहिजे, जो पहारेकरी आहे त्याला मारायला पाहिजे. आणि पत्रावळे म्हणजे जर तुम्ही मारलं काय करायचं, त्या कमरेला जी चावी आहे ती चावी घ्यायची आणि लॉक तोडायचं. वसंतदादांनी त्या पहारेकऱ्याला पकडलं आणि पत्रावळ्यांनी चावी काढली, जेल खोललं आणि पळून तिथनं गेली. पण बाहेर पाऊस धोधो चाललेला, तुमच्या कृष्णा नदीला पूर आलेला आणि त्यात ज्यावेळी जेलमध्ये पळायला सुरुवात केली तेव्हा त्यांना माहित नाही की पूर आल्यामुळे पूर्ण नद्या तुडुंब भरलेला. सांगलीचा पूल आहे ना, त्या पुलावर वसंतदादा आणि अण्णासाहेब पत्रावळेने उडी मारली. आणि उडी मारल्यानंतर पुढे गेलेला अण्णासाहेब पत्रावळे वयाने जास्त वयस्क व्यक्ती, ते थकले. आणि अण्णासाहेब पत्रावळे थांबले. वसंतदादा म्हणजे तुला सोडून मी कसा जाऊ, तुला सोडून मी कसा जाऊ म्हणजे स्वतः दोघं तिथे पकडले की इंग्रजांनी, तो इंग्रजांनी अण्णासाहेब पत्रावळ्यांची दया केली नाही, त्या क्षणाला गोळी घातली, त्यांना मारलं.
ह्या स्वातंत्र्यासाठी ह्या मातीने काय दिलं, ह्या मराठी लोकांनी काय दिलं, नाना पाटलांनी काय दिलं या क्रांतीसाठी? त्यांचं आयुष्य त्यांनी घालवलं. ते खासदार असून त्यांचं शेवटचं जीवन फार वाईट गेलेलं आहे. ही जुनी माणसं त्यांना कधी विचारा. बाळांनो, तुम्हाला तुम्ही काहीच म्हणजे तुमच्या जर थोडं दुःख येत असेल, तुम्हाला थोडा पैसा मिळाला तर तुम्ही काहीच भोगत नाही. त्या माणसाने पूर्ण आयुष्य घालवलं आणि आयुष्य घालवलं असताना त्यांना पूर्ण म्हणजे जीवनामध्ये सगळं दुःखच. खासदार असताना त्या व्यक्तीला सुद्धा एक रुपयाचं हे नाही. ज्यावेळेस दोन वेळा यशवंतराव चव्हाण यांच्या विरोधात ते उभा राहिले त्यावेळी ते पडले. ना अण्णा आपलं क्रांतिसिंह नाना पाटील इलेक्शनला दोन वेळा पडले. पहिल्यांदा यशवंतराव चव्हाणांच्या विरोधात सातारामध्ये उभा राहून. त्यावेळी यशवंतराव चव्हाण बसला तर वाटलं की हा माणूस प्रामाणिक आहे, तो मागं हटणार नाही, कारण शेका पक्षाचा कार्यकर्ता आहे. मग शेवटी त्यांनी विचार केला की एकदा खासदार बनवायचं नाना पाटलांना, आणि त्यांनी निर्णय घेतला आणि बीडमध्ये स्वतःला गाडीत घेतलं वसंतदादांनी यशवंतराव चव्हाणांनी, आणि बीडमध्ये घेऊन जाऊन त्यांना तिथे खासदार बनवलं. फक्त क्रांतिसिंह नाना पाटील यांचं भाषण ऐकायला तिथली लोक यायची, त्यांचं चरण स्पर्श करायचे, त्यांना एक मताने निवडून दिलं आणि खासदार झाले. प्रामाणिक माणसं किती, त्यांना खायला तर त्यांना अन्न मिळालं नाही साहेब त्यांना, ही फार दुर्दैव आहे, हे सांगायला फार वाईट वाटतंय. या देशाला खरं स्वातंत्र्य करणारे व्यक्तिमत्व ती लोक आहे. एकोणीसशे बेचाळीस साली चलेजावचं आंदोलन झालं, पण त्याच्या पाठोपाठ जे पत्री सरकार स्थापन केलं, जी डी बापू लाड, रेल्वे लुटली आणि रेल्वे लुटल्यानंतर ते पैसे मिळाले, गरिबांना अन्नधान्य दिलं आणि गोव्याला चालत गेले तर सहा पिस्तूल त्यावेळी त्यांनी आणली आणि पिस्तूल आणून इंग्रजांच्या विरोधात उठाव करण्याचं कार्य त्यांनी केलं. ही लोक महान आहेत, पण ही समाजापासून अपरिचित आहेत, माहीत नाही आहे. ह्या लोकांना प्रेरणा कुठून मिळाली? ही लोक मोठी कशी झाली? नागनाथअण्णा नायकवडी तर इंग्रजांच्या पासून दूर पळत होते, त्यावेळी त्यांचा एक साथीदार होता किसन अहिर, आणि किसन अहिरने यांना गोळी लागली आणि ते शेवटच्या क्षणाला पूर्ण म्हणजे मृतावस्थेत चालले होते. नागनाथअण्णा पळत गेले, त्यांना मांडीवर घेतलं, त्यांचा जवळचा मित्र किसन अहिर, आणि तो त्यांच्या मांडीवर त्या माणसाने जीव सोडला. एक देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी किसन अहिर. पण नागनाथअण्णा नायकवडी काय केलं, त्यांच्यासाठी त्यांच्या स्मरणाने एक कारखाना बनवून त्याला नाव दिलं किसन अहिर. हे नागनाथअण्णांनी काम केलं बाळांनो. ही लोक कशी आहेत, त्यांनी देशासाठी काय केलं, तुम्ही देशासाठी काय केलं पाहिजे? हे बक्षीस घेतलं म्हणजे झालं का? किंवा पहिला नंबर आला, चार नंबर आला त्या मुलानेच अभ्यास करायचा का? ज्याने बक्षीस घेतलेलं नाही त्याने अभ्यास करायचा नाही का? या जर ग्रुपमध्ये बसलेला तर एक युपीएससी मुलगी झाली, सरांचं कौतुक आहे, मी सगळ्यांचं कौतुक करतो. तुम्हाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा जो स्टाफ आहे ना, संचालक स्टाफ फार चांगला आहे. कारण शहाऐंशी वर्षाचा व्यक्ती माझ्याजवळ येतो, त्यांच्यापेक्षा निम्म्या वर्षानं कमी असलेला मुलगा, आणि मला हात जोडून नमस्कार करतो. ह्याच्यापेक्षा मोठं भाग्य नाही तुमच्यासाठी.
आणि ही माणसं नम्र आहे आणि ह्यांच्याकडून तुम्ही शिकला तर आयुष्यात फार मोठं होणार. तुम्हाला बक्षीस किती दिलं हे मॅटर नाही बाळांनो. पण ही स्वातंत्र्यासाठी जी चळवळ उठली, ह्याला प्रेरणा कुठून मिळाली? ही प्रेरणा मिळाली छत्रपती शिवाजी महाराज यांच्याकडून. छत्रपती शिवाजी महाराजांनी मला सांगितलं, हे मराठ्यांना मिळालेलं वरदान आहे. जसं ऑक्सिजन आणि पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही, तसं छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांच्याशिवाय पण जगू शकत नाही. मी छत्रपती शिवाजी महाराजांची एक कविता केली होती. ती कविता अशी होती की अवकाशाला घालून गवसणी, सूर्य गेला अस्ताला, सह्याद्रीच्या काळोखात चंद्राला साथीला, शिवरायांचे मावळे आम्ही, नाही झुकणार कुणापुढे, जीवाची बाजी लावून आम्ही जिंकू सारे गडकिल्ले, तानाजी बाजी यसाजी, मावळे आम्ही कणखर सारे, त्यांच्या मातीला आमचा जन्म, आम्ही खरंच भाग्यवान सारे, आम्ही शिवरायांचे मर्द मावळे, आम्ही शिवरायांचे मर्द मावळे. ही कविता किल्ले पन्हाळगडावर बसल्यानंतर विदिन फाईव्ह मिनिटात सुचली, पाच मिनिटात. पण ही सुचायला त्याच्या अगोदर तीन दिवस बायकोच्या मी शिव्या खात होतो. तुम्ही म्हणा कशा, तर मी त्याच्या अगोदर तीन दिवस पन्हाळगडावर रात्री बारा पर्यंत जाऊन बसायचो आणि मला एखादी कविता राजांच्या बद्दल करायची आहे मी म्हणायचो आणि एक ओळ पण सुचायची नाही. पण मी प्रयत्न केला आणि आफ्टर थ्री डेज, तीन दिवसानंतर मला अचानक गाडीवर बसल्यावर सुचली आणि हीच कविता फेमस झाली. ती कसं काय? या हॉलमध्ये बसलेला एखादा मुलगा राष्ट्रपती भवनमध्ये जाऊ शकतो आणि याच हॉलमध्ये एखादा बसलेला मुलगा सायकलने आयुष्यभर प्रवास करू शकतो. चॉईस तुम्ही करायची आहे. तुम्ही निर्णय, तुम्ही खाली जर बसला असाल तर टार्गेट ओरिएंटेड जगण्याची शक्ती तुमची वाढली पाहिजे. टार्गेट ओरिएंटेड जगला पाहिजे. जीवनामध्ये टार्गेट पाहिजे तुमच्या. आणि टार्गेट करायचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकायचा आहे. वयाच्या तेराव्या वर्षी सुभेदारांचा मुलगा, त्यांचे वडील आदिलशाहच्या दरबारात फार मोठे सरदार होते. राजाचा मान होता शहाजी राजांना. साडेसात हजाराची फौज लाल महालाच्या भोवती नव्हती. त्यांचं तेरा वर्ष मुलगा म्हणताय की याला मला स्वराज्य स्थापन करायला पाहिजे, हिंदवी स्वराज्य स्थापन करायला पाहिजे, सर्व सुखसोयी मिळत असून सुद्धा. आणि तेराव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचा निर्णय घेतला. मित्रांनो, तुम्हाला मी एवढं सांगतो, तुमचं वय सुद्धा आता क्रांती करण्याचं वय आहे. क्रांती म्हणजे एखाद्या विरोधात उठाव करायची गरज नाही, तुम्ही अभ्यासामध्ये उठाव करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्णय घेतला तर तोरणा किल्ला पन्नास मावळ्यांच्या बरोबर त्यांनी घेतला. ही बातमी आदिलशाला समजली आणि आदिलशाह दरबारात हसला की शहाजी राजे के बेटे ने खंडर जैसा तोरणा किला लिया है तो लेने दो, कोई बात नहीं, लेने दो बोला.
आणि तोच आज छत्रपती शिवाजी महाराज हसला होता. वीस वर्षानं तीनशे साठ किल्ले घेतले आणि आदिलशाहीचा समूळ विनाश छत्रपती शिवाजी महाराजांनी केला होता. हा इतिहास आहे. आणि ह्या माणसाचे पदस्पर्श आपल्या पाय या मातीला लागलेले आहे. मग आपण किती भाग्यवान आहात. तुम्ही स्वतः निर्णय घ्यायला पाहिजे. तुम्ही आता पाचवीला असाल मग तुम्ही टार्गेट पकडलं पाहिजे, मला बनायचं काय, मला पी एस आय बनायचं आहे, मला कलेक्टर बनायचं आहे, मला मिलिटरी जायचं आहे, मला मिलिटरी ऑफिसर बनायचं आहे. हे टार्गेट तुमच्यामध्ये आता पाहिजे. तुम्हाला एक बेस्ट वक्ता बनायचं आहे, हे सुद्धा टार्गेट तुमच्या मनामध्ये पाहिजे. स्टेजवर आला पाहिजे, तुम्ही चुकला पाहिजे, बोलताना तुम्ही चुकलंच पाहिजे, विद्यार्थी दशेमध्ये चुकला पाहिजे, हे मी प्रामाणिकपणे सांगतो. मी हे तुम्हाला ह्यासाठी सांगतो मित्रांनो, या जगामध्ये तुम्हाला त्याच वेळी किंमत आहे ज्यावेळी तुम्ही स्वतःचं अस्तित्व काहीतरी लावशीला, तुम्ही काहीतरी स्वतःचं युनिकनेस बाहेर काढशीला, त्यावेळी तुमचं अस्तित्व आहे मित्रांनो, हे लक्षात ठेवा. मी आज लहान मुलांच्या जवळ बोलतोय, बक्षीस बराच वेळ झालं दिली, मुलं थकलेली आहेत, पायामध्ये मुंग्या आलेले आहेत, मला माहित आहे, कारण मी सुद्धा बराच काळ खाली बसलेलो आहे, मला माहित आहे मुंग्या पायात आलेले आहेत. पण तुम्ही जे मी बोलतोय ते फक्त एक दहा मुलांनी जर ऐकलं प्रॉपर आणि त्यांनी जर मेंटेन केलं तशा पद्धतीनं, स्वतःची डायरी घातली, डेलीची दिनचर्या दिली, पहिला महिना दोन महिने तुम्हाला त्रास होणार, पण तिथून पुढे तुम्ही प्रॉपर तुम्हाला कळायला लागलं की मला काय करायचं आहे. आणि तुम्ही त्या दिशेने आतापासून जर वाटचाल केली तर येणारा काळ तुम्हाला मुजरा करणार, तुम्हाला नमस्कार करणार, तुमच्या कॉलेजचे प्रिन्सिपल तुमची गाडीचा दरवाजा ओपन करायला बाहेर आलेले असणार. ही फार मोठी गोष्ट आहे तुमच्यासाठी मित्रांनो, हे लक्षात ठेवा. मग ह्यासाठी तुम्ही आता करायचं काय करायचं काय तर तुम्हाला पहिली गोष्ट तुमच्या जीवनामध्ये एक पाहिजे, तुमच्यात नम्रता पाहिजे. तुम्ही नम्र पाहिजे. सदैव स्टेजवर आला तर तुम्ही गुरुचा आदर केला पाहिजे, सदैव गुरु भेटले त्यांचा आदर केला पाहिजे, त्यांच्या चरणावर तुमचं डोकं टेकवलं पाहिजे. मी याचं उदाहरण तुम्हाला देतो. याचं उदाहरण आहे द्रोणाचार्य. त्यांच्या गुरुकुलामध्ये शंभर कौरव होते, पाच पांडव होते आणि एक अश्वत्थामा, अशी एकशे सहा लोक त्यांच्या गुरुकुलामध्ये शिकत होती. तरी द्रोणाचार्य घरी गेले की बायकोजवळ, आपल्या पत्नीजवळ म्हणायचे की मला सर्वात प्रिय शिष्य अर्जुन आहे. अर्जुन तुम्हाला प्रिय का? अश्वत्थामा म्हणायचा मी बाण चांगला चालवतोय, मी सर्वात चांगला धनुर्धर आहे, तरी तुम्हाला अर्जुनच प्रिय का? तर त्यांनी सांगितलं, बाळा तुला माहित आहे अर्जुनच प्रिय आहे मला, कारण तू नम्र आहे. नाही बाबा, मला तुम्ही टेस्ट घ्या. आणि टेस्ट घ्या म्हणल्यानंतर त्यांनी पत्नीला सांगितलं, आईला आईला सांगितलं, पप्पा माझा सारखा अपमान करतात, अर्जुनच श्रेष्ठ म्हणतात. आईने सांगितलं टेस्ट घ्या, काय प्रॉब्लेम आहे, टेस्ट घ्या. ठीक आहे, म्हणजे टेस्ट घेऊया, परीक्षा घेऊया म्हणले. आणि परीक्षेसाठी कौरव पांडवाने अश्वत्थामाला घेऊन ते गेले नदीच्या काठाला. आणि नदीच्या काठाला गेले असताना त्यांनी नदीत उडी मारली. आणि नदीत उडी मारल्यानंतर कौरवाने बघायला त्यांच्या मगर यायला लागली तो खायला. द्रोणाचार्याला पांडवाने बघितले, अश्वत्थामा अश्वत्थामा वाटायला लागला, पप्पा बाहेर या.
कौरव ओरडायला लागले, गुरुवर्य बाहेर या, पांडव ओरडायला लागले, बाहेर या. जशी मगर त्यांच्या द्रोणाचार्याच्या जवळ आली, तशी मगर आणि द्रोणाचार्याच्या मध्ये एका मुलानं उडी मारली. तो मुलगा होता अर्जुन. मगर गायब झाली. त्या अर्जुनाला बाहेर काढला. तो बटकाया खात होता, बारका मुलगा होता आणि डोक्यावर हात ठेवला आणि अश्वत्थामा पुढे उभा होता. त्याला सांगितलं, बाळा, म्हणूनच मला अर्जुन प्रिय आहे, कारण तो गुरुच्या प्रती समर्पित आहे. जर तुम्ही गुरुच्या प्रती समर्पित झाला तर सर्वात ढ असणारा मुलगा, मी माझी शेहेचाळीस टक्के मार्क सांगितले, त्याचा अर्थ माझ्यापेक्षा कमी टक्केवारी असणारा मुलगा या हॉलमध्ये या हॉलमध्ये कोण नाही आहे. या हॉलमध्ये माझ्यापेक्षा कमी टक्केवारी असणारा मुलगा शेहेचाळीसच्या खाली मला वाटतं हॉलमध्ये कमी आहे, कोण नाही आहे. आणि जो असेल तो भाग्यवान आहे, हे पण सांगा सांगतो मी तुम्हाला, कारण येणाऱ्या काळात तो फार पुढे जाणार आहे, हे पण मी तुम्हाला सांगतो. मग तुम्ही स्वतःला ओळखा की मी काय करायला पाहिजे, मी अर्जुनासारखं राहायला पाहिजे का? अरे द्रोणाचार्याने अर्जुनाचा अपमान म्हणजे आपल्या शिष्याचा अपमान, आपल्या प्रिय शिष्याचा अपमान होऊ नये यासाठी पूर्ण जगाचा रोष आपल्यावरती घेतला. शिक्षक काय करू शकतो? आज शिक्षक तुम्हाला काय करू शकतो? तुमच्या जगाचा रोष तुमच्यासाठी घेऊ शकतो जर तुम्ही त्याच्यासाठी परमप्रिय असाल तर. एकलव्य ज्यावेळी भेटला तर त्याचा अंगठा मागितला, त्यांना माहित होतं की तो अर्जुनापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि ज्यावेळी एकलव्याचा अंगठा मागितला त्यावेळी त्यांना त्यांच्या पत्नीने सुद्धा नाकारलं, त्यांना त्रास दिला, त्यांच्या मुलग्याने त्यांना अश्वत्थामा तो रागाने बोलला त्यांना, तरी सुद्धा माझ्या अर्जुनासाठी मला मला हे करावे लागलं. त्यांनी कर्णाला सुद्धा शिक्षा दिली नाही. का दिली नाही? तर त्यांना माहित होतं तो अर्जुनापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणजे एवढा गुरु जर त्यांच्यासाठी समर्पित लोकांसाठी करू शकतो, तर हे गुरुवर्य सुद्धा तुमच्यासाठी असंच काम करू शकतात. फक्त तुम्ही काम केलं पाहिजे. सरांनी सांगितलं, मुख्याध्यापक सरांनी, आमची सर्वसाधारण मुलं आहे असा एक शब्द त्यांनी वापरला. जे मुलगा रोबोट तयार करून हातामध्ये गुच्छ घेऊन इथे पाठवू शकतोय ते सर्वसाधारण असू शकते का? असू शकते का? येस या नो? हा ना? तुम्ही ऑलरेडी युनिक आहात हे लक्षात ठेवा. त्याबद्दल जोरात टाळ्या वाजवा. तुम्ही युनिक आहात. जर रोबोट बनवायची शक्ती तुमच्यात येत असेल, तुम्ही ग्रामीण भागात जरी असाल तरी तुम्हाला ज्ञान जे आहे ते उच्च ज्ञान आहे आणि संस्कार हे डीएनए मध्ये असावे लागतात आणि ते संस्कार आपल्या मातीने आपल्याला दिलेले आहेत. त्यामुळे आपण ऑलरेडी सर्वश्रेष्ठ आहात हे लक्षात ठेवा. या येणाऱ्या काळात आपण फार मोठं व्हायचं हे सुद्धा लक्षात ठेवा. बराच वेळ झालेला आहे, मला बरंच काय बोलायचं होतं पण तुम्ही थकलेला आहात. बराच बक्षीस इतकी वाटलेली आहे की तुम्ही पूर्ण आज पैशात तुम्ही पार्टी करणार तुम्ही घरी गेल्यानंतर आज त्या पैशाची.
त्यामुळे आज भरपूर तुमची मजा आहे, तुम्हाला जायचं आहे, तिथे खायला घ्यायचं आहे, तुम्ही घ्या. पण बाळांनो, तुम्ही एकच शिका, ज्यांना बक्षीस मिळालंय त्यांनी काय कष्ट केले, त्यांनी किती अभ्यास केला, त्यांनी किती गुरुचा आदर केला, हे लक्षात ठेवा. आणि जी खाली बसलेले आहे त्या व्यक्तीने खचून जाऊ नका, त्या मुलाने खचून जाऊ नका. तुम्ही टार्गेट पकडा, मला मिलिटरी जायचं आहे, रोज ग्राउंडवर या. आणि कबड्डीची टीम तुमची नॅशनलला इंटरनॅशनल जाते म्हणून सांगितलं. मला अभिमान वाटतो की तुमची मुलं इंटरनॅशनल जाते, पण मला असं म्हणायचं आहे की तुमच्या सर्व टीमा पाहिजे आहे. तुम्ही खेलो इंडियाला सुद्धा खेळला पाहिजे, तुम्ही वर्ल्डमध्ये ऑलिम्पिकला सुद्धा जाण्याचे स्वप्न पाहिजे. ही तुमची स्वप्न इथं पूर्ण होऊ शकतात, कारण तुमचे गुरुवर्य त्यातले ज्ञानी लोक आहेत. तुमचे पाटील सर आहेत कबड्डी शिकवणारे, तुमचे कदम सर आहेत व्हाईस उपाध्यक्ष, अजित पाटील सर आहेत, हे तुम्हाला ज्ञान चांगलं देतात. तुमचे मुख्याध्यापक आहेत, तुम्हाला मोटिवेट चांगलं करतात, त्यांचा आवाज भारदस्त आहे आणि एक चांगली पर्सनॅलिटी आहे. ती माणसं तुमच्यासाठी एक वरदान आहे. त्यामुळे मित्रांनो एवढंच सांगतो की तुम्ही टार्गेट पकडा की तुम्हाला काय व्हायचं आहे आणि त्या दिशेने वाटचाल करा. येणारा काळ हा तुमचा असेल, मला माहित आहे. एकोणीसावं शतक हे इंग्रजांचं होतं, विसावं शतक अमेरिकेचं होतं, कारण अमेरिका जगामध्ये सर्वश्रेष्ठ होता. पण तुमचा चेहरा बघून मला असं वाटतंय की एकविसावं शतक हे फक्त आपलं असणार आहे, कारण तुमच्यासारखी मुलं या भारतात जन्माला आलेली आहेत. आणि हे फार मोठं भाग्य आहे. अरे ज्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं दोन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद ला, त्यावेळी छत्रपती संभाजी महाराजांची डोक्याची केस दाढी काढण्यात आली, त्यांना घेऊन गेले. त्यावेळी या बिळाशी मार्गे, तुमच्या शिराळा मार्गे बागली त्यांना घेऊन गेले, त्यांना सजा सुरू झाली. एक्केचाळीस दिवस आपला छत्रपती हिंदवी स्वराज्याचा संरक्षक त्रास सहन करत होता, एक्केचाळीस दिवस. पण एकदाही औरंगजेबापुढे त्यानं मान वाकवली नाही, मान झुकवली नाही. ज्यावेळी औरंगजेब शेवटच्या श्वास घेत होता, अर्धा तास अगोदर औरंगजेबाचे शब्द होते, मला शंभर मुलं आहे, पण छत्रपती संभाजी सारखा एक सुद्धा मुलगा नाही. मी एक्केचाळीस दिवस या पोराला त्रास दिला, पण एकदाही त्या माणसानं मला माफी मागितली नाही. असं पोरगं जर मला जन्माला असतं आला असतं तर मी भाग्यवान असतो म्हणला आणि शेवटचा श्वास औरंगजेबानं सोडला. त्यांच्यावर मी एक कविता केली होती की तानाजी बाजी संताजी धनाजी, औरंग का घमंड तोड़ा था तुमने, तुम तो मराठे गले का हार है, सह्याद्री में तुम्हारा शौर्य अमर है, सह्याद्री को कान लगाओगे तो सह्याद्री शौर्य बताएगा, और हर किले पर घूमोगे तो मराठे की ताकत दिखलाएगा. मराठे ऐसे सच्चे थे, अपने राजा के प्रति खड़े थे, अपनी जान की बाजी लगा के भी छत्रपति शिवाजी का सर झुकने नहीं देते. और आगरा से औरंगजेब कैसे छत्रपति शिवाजी वापस आए थे, तब औरंग शेरशाह बनने के लिए तरसा था, लेकिन हमारे राजा ने उसका घमंड तोड़ा था. और आखिर में इसी मिट्टी में maratha ने औरंग को गाड़ा था, आखिर में इसी मिट्टी में maratha ने औरंग को गाड़ा था. जय हिंद, जय भारत. मी परत एकदा भारत माता की म्हणला तुमचं.
आवाज पाकिस्तानपर्यंत पोहोचला पाहिजे. भारत माता की! आवाज आला पाहिजे, भारत माता की! अजून आवाज आला पाहिजे, भारत माता की! Thank you, thank you so much. Jai Hind.